जय जय रघुवीर समर्थ. Dasbodh Dashak दोन, समास तीन, कुविद्या लक्षण. कुविद्या म्हणजे हेतुपूर्वक मिळवलेली दुसऱ्याच्या विनाशाची विद्या. अशा कुविद्येची लक्षणे या समासात आहेत. माणसाने कुविद्या लक्षणांचा त्याग केला पाहिजे. या समासात श्री समर्थांनी काही दुर्गुणांच्या जोड्यासुद्धा दिल्या आहेत. एक जोडी मी तुम्हाला सांगते फक्त, कुरूप आणि कुलक्षण. आता बघा, कुरूप म्हणजे रूपवान नाही, म्हणजे सुस्वरूप नाही. सुस्वरूप असणं हे माणसाच्या हाती नाही, पण प्रयत्नाने सुलक्षणी होणे माणसाला शक्य असते. एखादी कुरूप व्यक्ती सुलक्षणी असेल तर तिची कुरूपता झाकली जाते. दिसायला कुरूप असणारी व्यक्ती जर सुलक्षणी नसेल तर अशा व्यक्तीची कुरूपता ही आणखीन भेसूर दिसते. म्हणजे कुरूप व्यक्ती किमान जर सुलक्षणी असेल सुलक्षणी असेल तर ती व्यक्ती महान होऊ शकते. अशा आणखीन कितीतरी जोड्या श्री समर्थांनी या समासात दिलेल्या आहेत. तर आपण समास ऐकूया. आणि समास ऐकण्याच्या आधी माझी सगळ्यांना विनंती आहे की आराध्य चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मला चॅनल ग्रो करायचा आहे आणि त्यासाठी मला तुमच्या कमेंटची आणि खरोखरच आवडतंय तुम्हाला, तुम्ही ऐकता बघता व्हिडिओ, मग ते कमेंटमध्ये मला जर या आलं तर मला खूप बरं वाटेल. तर तुम्ही नक्की कमेंट करायला विसरू नका. चला तर ऐकूया Dasbodh Dashak दोन, समास तीन, कुविद्या लक्षण. श्रीराम श्रीराम श्रीराम. ऐका कुविद्येची लक्षणे, अतिहीने कुलक्षणे, त्यागार्थ बोलिली ते श्रवणे त्याग घडे. ऐका कुविद्येचा प्राणी, जन्मा येऊन केली हानी, सांगिजेल तेही लक्षणी ओळखावा. लक्षणांवरून कुवि कुविद्या असणारा माणूस ओळखा असं ते म्हणतात. कुविद्येचा प्राणी असे तो कठीण निरूपणे त्रासे, अवगुणाची समृद्धी असे. म्हणून हा जो कुविद्येचा माणूस असतो तो परमार्थिक ग्रंथाच्या वाचनाने असा माणूस त्रासून जातो.
आता कुविद्या लक्षण आहे का? काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, दंभ, तिरस्कार, गर्व, ताठा, अहंकार, द्वेष, विषाद, विकल्पी, आशा, ममता, तृष्णा, कल्पना, चिंता, अहंता, कामना, भावना, असूया, अविद्या, ईषणा, ईषणा म्हणजे इच्छा, वासना, अतृप्ती, लोलंगता, लोलंगता म्हणजे लंपटपणा, इच्छा, वांछा, चिकित्सा, निंदा, अनित्य ग्रामणी, मस्ती सदा, गावात सतत त्याचा गावगुंडपणा, जाणीव, अवज्ञा, विपत्ती, आपदा, दुर्वृत्ती, दुर्वासना, स्पर्धा, खटपट आणि चटपट, तऱ्हे झटपट आणि वटवट, वटे वट म्हणजे बडबड, व्यर्थ बडबड, सदा खटपट आणि लटपट, परमव्यथा कुविद्या. ह्या सगळ्या कुविद्या. अजून बघा, मी एक हे उदाहरण दिलं तुम्हाला आत्ता, कुरूप आणि कुलक्षण आत्ता सांगितलं ना, कुरूप पण आहे आणि तो माणूस कुलक्षणी पण आहे, हे अतिशय त्रासदायक. अशक्त आणि दुर्जन आणखीन जोडी आहे ही. दरिद्री आणि कृपण अतिशयसी. आळसी आणि खादाड, काही काम करायचं नाही आणि खायला मात्र चार चौकाळ चांगलं चमचमीत हवं. दुर्बळ आणि लाताड, लाताड म्हणजे कजाक, तुटक आणि लाबाड अतिशयसी. मूर्ख आणि तपीळ, मूर्ख आहे, ज्ञान नाही आणि तापटपणे, ही अगदी जोडी अतिशय विचित्र, कुलक्षणी. वेडे आणि वाचाळ, लटिके आणि तोंडाळ अतिशयसी. नेणे आणि नायके, नये आणि न सिके, न करी आणि न देखे अभ्यासदृष्टी. असा हा कुलक्षणी माणूस वागताना अभ्यासपूर्वक वागत नाही. अज्ञान वा आणि अविश्वासी, छळवादी आणि दोषी, अभक्त आणि भक्तासी देखो सकेना, पापी आणि निंदक, कष्टी आणि घातक, दुःखी आणि हिंसक अतिशयसी. हीन आणि कृत्रिम, कृत्रिम आहे आणि ते पण कमी दर्जाचं आहे तर चुकीचं आहे, चांगलं वाटणार नाही, म्हणजे हे कुलक्षण आहे. रोगी आणि कुकर्मी, आचंगुल आणि अधर्मी, आचंगुल म्हणजे कृपण, वासनारमी, हीन देह आणि ताठा, हीन देहाला, देह चांगला नाही आहे, आजार आहेत, वेगवेगळ्या व्याधी आणखीन त्रास आहेत आणि परत ताठा आहे त्याला. अप्रमाणा आणि फाटा, बाष्कळ आणि करंटा विवेक सांगे, लंडी आणि उन्मत्त, निकाम आणि डुल्लत, भ्याड आणि बोलत पराक्रमू, पराक्रमावर बोलायचं पण स्वतःच्यात भ्याडपणा आहे, हे कुलक्षण आहे. कनिष्ठ आणि गर्विष्ठ, नुपरते आणि नष्ट, द्वेषी आणि भ्रष्ट अतिशयसी, अभिमानी आणि निसंगळ, वोडगस्त आणि खळ, दांभिक आणि अनर्गळ अतिशयसी, वोखटे आणि विकारी, खोटे आणि अनुपकारी, अवलक्षण आणि धिक्कारी प्राणीमात्रासी, अल्पमती आणि वादक, दीनरूप आणि भेदक, सूक्ष्म आणि त्रासक, कुशब्दे करुनी, कठीण वचनी कर्कश वचनी, कापट्य वचनी संदेह वचनी, दुःख वचनी तीव्र वचनी, क्रूर निष्ठुर दुरात्मा, न्यूनवचनी पैशून्य वचनी, अशुभवचनी अनित्यवचनी, द्वेषवचनी अनृत्यवचनी, बाष्कळवचनी धिक्कारू, कपटी कुटीळ काट्या गाठ्याळ, कुरटे कुचर नट्याळ, कोपी कुधन टवाळ अतिशयसी. हे सगळं नसावं माणसाच्यात. तपीळ तापी तापट, तामस अविचार, पापी अनर्थी अपस्मार, भूतसंबंधी संचार अंगी वसे. भूतसंबंध यांचा संचार अंगात होत असे, असा हा कुविद्या लक्षणी माणूस. आत्महत्यारा, स्त्री हत्यारा, गोहत्यारा, ब्रह्महत्यारा, मातृहत्यारा, पितृहत्यारा, पाप महापापी पतित. असा हा सगळ्यांचा हत्या करणारा हा महापापी आहे. उणे कुपात्र कुतर्की, मित्रद्रोही विश्वासघातकी, कृतघ्न तल्पकी नारकी, आतित्यायी जल्पक, किंत भांडण झगडा कळहो, अधर्म अनराहाटी शोकसंग्रहो, चहाड वेसनी विग्रहो निग्रह करता, द्वाड अपेसी वोंगळ, चाळक चुंबक लचाळ, स्वार्थी अभिळासी वोढाळ, अदत्त झोंड आदखणा. आदखणा म्हणजे कोडगा, शंठ शुंभ कातरू, लंड तरमुंड सिंतरू, बंड पाषांड तस्करू अपहार करता, धीट सैराट मोकाट, चाट चावट वाजट, थोंट उद्धट लंपट, बटवाल कुबुद्धी, मारेकरी वरपेकरी दरवडेकरी, दरोडेकरी दरोडा घालणारा. मारेकरीचा अर्थ कळतो आपल्याला. खाणोरी खाणोरी म्हणजे खादाड. मेंद म्हणजे फसवा, भोंदू, परद्वारी. भुररेकरी म्हणजे भुरळ पाडणारा, चेटकी. निशौ निशंक, निलाजरा, ज्याला लाज नाही. कळभंट म्हणजे भानकुदळ. टोणपा, लौंध, लौंध म्हणजे लठ्ठ. धट, उद्धट, ठस, ठोंबस. खट, खट म्हणजे वाईट. नट, जगभांड, विकारी. अधीर, अधीर म्हणजे खोटा. आळिका, अनाचारी. अंध, पंगू, खोकलेकरी. थोटा, बधीर, दमेकरी. तरी ताठा न सांडी. हे सगळं आहे, दमेकरी आहे, खोकलेकरी आहे, तरी ताठा भयंकर. थोटा आहे तो, बधीर आहे, सगळं आहे त्याच्याकडे दुर्गुणाचं, तरीही तो ताठा सोडत नाही, असा माणूस कुलक्षणी.